हॉटेल सवाई मल्हार, अस्सल मराठमोळं banquet hall, A C non A C, Mumbai Nashik महामार्ग, खातुली येथील सुप्रसिद्ध हॉटेल. जेवणाची उत्तम चव आणि स्वच्छतेमध्ये अग्रेसर असलेले शहापूर तालुक्यातील एकमेव ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथे संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. आसनगावमध्ये सहा किलो गांजासह रिक्षा चालकास अटक, स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई. लाखो रुपयांच्या गांजाची तस्करी करणाऱ्या एका रिक्षा चालकास सापळा रचून स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने कारवाई करत अटक केली आहे. ही कारवाई शुक्रवारी अठरा जानेवारी रोजी रात्री साडेबाराच्या सुमारास आसनगाव हद्दीतील हॉटेलजवळ मुंबई नाशिक महामार्गालगत शेऱ्याचा पाडा या फाट्याजवळ करण्यात आली. रिक्षा चालक सुहास उल्हास चंदन, वय वर्षे बेचाळीस, यास ताब्यात घेतला असून त्याच्यावर शहापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असल्याची माहिती सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीकांत शिंदे यांनी दिली. आसनगाव ग्रामपंचायत हद्दीत फूड हब हॉटेलजवळ मुंबई नाशिक महामार्गालगत शेऱ्याचा पाडा या फाट्याजवळ आरोपित सुहास उल्हास चंदन, वय वर्षे बेचाळीस, व्यवसाय रिक्षा चालक, राहणार संभाजीनगर, मेगा अपार्टमेंटच्या मागे, आसनगाव पश्चिम, तालुका शहापूर, जिल्हा ठाणे हा गांजा विक्रीच्या उद्देशाने पायी जात असताना पोलिसांनी त्याला ताब्यात घेतले. गांजाची तस्करी करणाऱ्या सुभाष चंदन याच्याकडे तब्बल एक लाख वीस हजाराचा एकूण सहा किलो वजनाचा गांजा पोलिसांनी ताब्यात घेऊन मुद्देमाल यावेळी जप्त केला. ही कारवाई स्थानिक गुन्हे शाखा ठाणे ग्रामीणचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुरेश मनोरे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक श्रीकांत शिंदे, सहाय्यक फौजदार सुनील कदम, पोलीस हवालदार प्रकाश साईल, संतोष सुर्वे व पोलीस शिपाई स्वप्नील बोडके यांनी केली. ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.